तुम्ही निवडून दिला, त्यांनी तुम्हाला काय दिलं? लोकसभेमध्ये कधीतरी सांगलीच्या एअरपोर्ट बद्दल प्रश्न विचारला काय? सांगलीमध्ये उद्योगधंदे आणि आणले? सांगलीमध्ये काय तुमचं आणखीन काय काय जे तुम्ही सांगत होतात, पाणी सिंचनाची सोय केली का? काही केलेलं नाही. तरी सुद्धा पुन्हा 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 आपकी बार 400 पार. काय मागे म्हटलं ना शिवाजी पार्कला, 400 पार म्हणजे काय? खुर्च्यांचं दुकान काढले तुम्ही काय? किती खुर्च्या? आता 400 पार, पुढच्या वेळेला 500 पार. हा एवढा माझा महाराष्ट्र भोळा नाहीये, माझा भोळा आहे, साधा आहे, पण मूर्ख नाहीये. आणि मोदीजी तुम्ही फिरता आहात, अहो तुमचे व्हिडिओ दिसतायत. म्हणजे एक तर व्हिडिओ माझ्या टेलिफोनमध्ये आहे, एक त्या नागपूरमध्ये त्या परिसरात मी गेलो होतो, यवतमाळ तिथल्या त्या कलावती म्हणून एक बाई आहे, गरीब बाई. परत सांगितलं कलावती बाई को घर मोदीजीने दिया, पानी मोदीजीने दिया, ये मोदीजीने दिया, अमुक मोदीजीने दिया. आणि मग लगेच त्या बाईंचा बाईट घेतला या पत्रकारांनी, ते बोलले सगळं खोटं आहे, मोदीजीने मला काही दिलं नाही, मला दिलं ते राहुल गांधींनी दिलं होतं. मग किती खोटं. अहो हे तर सोडून द्या, आणखीन एक बाई अशा होत्या, बातमी आहे, पुण्यप्रसून वाजपेयी यांचं एक चॅनल होतं, त्यांना काढलं, तर त्यांनी दुसरं चॅनल सुरू केलं. एका बाई त्या मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांबरोबर थेट संवाद, मग ते एक साध्या बाई कोणी गावातल्या, मग त्यांनी विचारलं कसं आहे त्या, तेव्हा ते बरोबर त्यांच्या नावाने विचारतात, कसं आहे लक्ष्मीबाई? हा ठीक हूं, हा कैसा तुपट झालं की नाही? हा हो गया. आणि आपण टीव्ही बघताना काय म्हणतो की अरे ही साधी बाई आहे, अगदी गरीब खेड्यातली आहे, ही कशाला खोटं बोलेल, हिचं खरंच उत्पन्न दुप्पट झालं असेल. पण चॅनलवाले पण उस्ताद आहे, त्यांनी त्या बाईचा मागोवा घेतला, त्या महिलेचा मागोवा घेतला, तिच्या घरी गेले आणि तिला विचारलं की असं असं तू बोलली तर ते खरं आहे का, तुझी डाळिंबाची काय बाग आहे का? मग गावकऱ्यांनी सांगितलं की डाळिंबाची बाग वगैरे काही नाहीये, बिचारी साधी आहे. मग ते म्हणाले की असं कसं बोलले की प्रधानमंत्री विचार झालं का उत्पन्न? हो बोलली. त्याला काही दिवसापूर्वी केंद्राची एक टीम आली, गावात फिरली, आपको प्रधानमंत्री जी से बात करनी है? हाँ करनी है. आपको करनी है? हाँ. आपको करनी है? हाँ. तो बात करनी होगी तो ट्रेनिंग लेना पड़ेगा. तो ट्रेनिंग काय? हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुम्ही त्याला हे उत्तर द्यायचं. म्हणजे हे सगळं खोट्याचं नाटक गेले 10 वर्ष आपण भोगतोय. आणि त्याच कशी वाटत नाही की जनतेला फसवून जनता मेली तरी चालेल. ते निवडून दिल्यानंतर पहिलं निवडणुकीच्या वेळेला सबका साथ आणि निवडून आल्यानंतर फक्त मेरे दोस्त का विकास.
म्हणजे स्वतः स्वतः कोरडे पाषाण असं झालेलं आहे सगळं. मी नेहमी जे बोलतो, चिडतो मी कुठे? आम्ही कधी तुमच्या कुटुंबावरती बोललोय? आम्ही अमितजी, अमित शहाजी तुमच्या मुलाबाळांबद्दल कधी बोललोय? पण तुमच्याकडे आज काही मुद्दे नाही आहेत. शिवसेनेवरती तुम्ही टीका करताना काही शिल्लकच राहिलेलं नाहीये. अरे जनाची नाही तर मनाची, पण ते मन तरी जागा असलं पाहिजे, मन तरी संवेदनशील असलं पाहिजे, तर लाज वाटेल. पण ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदीजी आणि अमित शहाजी दोघ वाचवलं, होय शिवसेना प्रमुखांनी वाचवलं. आणि मोदीजींचं नाव जेव्हा पंतप्रधानसाठी पदासाठी आपण जाहीर केलं तेव्हा शिवसेनेने पहिला पाठिंबा मोदीजींना दिला होता. म्हणजे संकट काळामध्ये जी शिवसेना, जे शिवसेना प्रमुख तुमच्या मागे अगदी तुमच्या पुढे ढालीसारखे राहिले, जे वार होत होते ते आमच्या छातीवर आम्ही घेत होतो शिवसेना म्हणून, त्या शिवसेना तुम्ही खतम करायला निघालात. 19 साली सुद्धा अमित शहाजी तुम्ही मातोश्रीत आला होतात आणि शिवण घातलं होतं. काय म्हणून तुम्ही आला होतात मातोश्रीत? मीच होतो ना पक्षप्रमुख. मग आज तुम्ही जे बोंबलतायत बेंबीच्या देठापासून की घराणेशाही घराणेशाही घराणेशाही, म्हणजे यांच्याकडे सगळी गद्दारांची पिलावळ ती चालते. बाप मंत्री, मुलगा आमदार, बाप मुख्यमंत्री, ती पिलावळ चालते यांना. पण एक घराणं पक्ष चालवत, मग तेव्हाही एकच पक्ष आणि एकच घराणं पक्ष चालवत होता, तेव्हा तुम्हाला येताना लाज नाही वाटली? तुमचे अर्ज भरायला मला बोलवलात, मोदीजी का अर्ज भरायचा आहे, अमित शहाचा अर्ज भरायचा आहे. अहो तेव्हा पण मीच होतो, पण तेव्हा तुम्हाला मी लागत होतो. आणि तुम्हाला असं वाटलं की आता निवडून आलो, स्वतःचं सरकार आलं, आता याला लाथ घातली तरी चालेल, मी एवढा कमकुवत नाही आलेलो. हे माझे आशीर्वाद आणि हे माझं कवच, संरक्षक कवच, हे आई जगदंबेच्या कृपेने मला मिळालेलं आहे. आणि या कवचाच्या तेजाशी छेडछाड करण्याचाही तुम्ही प्रयत्न करू नका. राजकारणात जळून भस्म व्हाल, राजकारणात जळून भस्म व्हाल. आणि आता ते जे सांगतायत की उद्धव ठाकरेंच्या मुलं पुत्र प्रेमामुळे शिवसेना, अच्छा कोणामुळे? आदित्य बरोबर मग मुळे शिवसेना फुटली असेल तर अमित शहाजी तुमच्या पुत्र प्रेमामुळे आपला देश हिंदुस्थान क्रिकेटची फायनल हरली, त्याचं काय? काय त्या जयशाला असं काय सोनं लागलंय? काय त्याला बॅट तरी धरता येते? हा चालतो कसा तुम्ही बघताय? मग असं ते खाली मुंडी पातळतो हा तुमचा पोरगा, काय क्रिकेटचा आणि त्याचा संबंध काय? काय म्हणून तुम्ही नेलीत क्रिकेटची फायनल गुजरातला? आणि हा जो सगळा प्रयत्न चाललाय, जे येईल ते गुजरातला नाही, जे येईल ते गुजरातला नाही. आमचं गुजरात बद्दल काही द्वेष आहे अशातला भाग नाही. पण मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, सगळं येईल ते गुजरातला नेताय, काय इतर देशांनी तुमचं काय घोडं मारले?
महाराष्ट्रामध्ये आज जे बाह्य मुख्यमंत्री काहीतरी बडबडलेत, औरंगजेबावरनं पण बडले असतील, त्यांना जसं स्क्रिप्ट येतं तसे ते वाचतात. पण औरंगजेबी वृत्ती बोलल्यानंतर तत्काळ उत्तर देणारे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या डोळ्यात देखत महाराष्ट्र मांडला जातोय, तरी सुद्धा दिल्लीची चाकरी करत चाटत त्यांच्यासमोर शेपूट हलवत आहेत आणि म्हणे हे बाळासाहेबांचे विचार. मग जे मी सांगतोय की उद्या आमचं इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे, होय येणारच. पण आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही गुजरातशी द्वेष भावनेने वागणार नाही. त्यांच्या हक्काचं असेल ते जरूर देऊ, पण इतर राज्यांचं सुद्धा जे काय असेल ते त्यांना दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि महाराष्ट्रातलं जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा अशी लुटारू होऊ देत नव्हतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवाले आता महाराजांचा महाराष्ट्र लुटतायत हे तुम्हाला पसंत आहे? अरे इकडे त्यांच्याकडनं कोणी उभा असेल तर असू दे, पण तुमचं मत हे महाराष्ट्राच्या बाजूने असलं पाहिजे, महाराष्ट्राच्या लुटारूच्या बाजूने असता कामा नये. जर तुम्ही सांगलीचा गौरवशाली इतिहासाचे पाईक असाल, वारसदार असाल, तर मी जे सरळ एका बाजूला आम्ही देशभक्त आहोत आणि दुसऱ्या बाजूला धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवणारे हे द्वेषभक्त आहेत. अहो साधी गोष्ट, मी परवाच्या इंडिया आघाडीच्या सभेत जमलेल्या माझ्या तमाम भगिनींना आणि मातांना अशी केली, लगेच त्या घटनाबाह्य मिंदेच्या पोटात मुरडा आला. हे बघा म्हणे, यांनी यांची सुरुवात बदलून टाकली. हे सगळे मोदी सैनिक, मोदी भक्त, या मोदी भक्तांना मला विचारायचंय, तुमचं प्रेम तुमच्याकडे ठेवा, पण मला सांगा पहिलं, अगदी त्या मिंदेनी सुद्धा सांगावं, तू आता शिवसैनिक नाहीस, तू नमो सैनिक झालेला आहेस, तू नमो सैनिक आहेस, गद्दार आहेस. मोदी भक्त असशील, पण मोदी भक्त हा देशभक्त आहे की नाही पहिलं मला सांगा आणि मग आमच्या हिंदुत्वावरती बोला. आणि हे जे काय 400 पारचं ज्यांचं नाटक सुरू आहे, हे त्यांचेच एक मंत्री बोललेत की राज्यघटना बदलण्यासाठी आमार करायचंय, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना हे बदलून टाकणार आहेत. हुकुमशाहीचा डाव, हा हुकुमशाहीचा डाव महाराष्ट्र यशस्वी होऊ देणार का, हा मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. चंद्रहार तर विजयी झालाच आहे, झालाच पाहिजे, करावाच लागेल, कारण तिकडे लोकसभेमध्ये आपलं सरकार असणार आहे आणि यांच्या नाकाडावरती टिचून, छाताडावरती भगवा रोवून अस्सल मातीतला मर्द पैलवान हा मला, आणि म्हणून मी मुद्दामून चंद्रहारला ची उमेदवारी जाहीर करायला आज इथे आलेलो आहे.
तुम्ही जबाबदारी घेणार आहात? सगळे हात वर करून सांगणार आहात? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता आपली भेट जय मेळाव्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक पैलवान आपल्या उपस्थितीमध्ये डोक्यामध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करतोय. एक लाल मातीतला पैलवान फोडतोय, बघूया आपण. आणि लाल मातीतला पैलवान दिल्ली सर करतोय आणि खऱ्या अर्थानं पैलवान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नारळ फोडतोय.
हॅलो.
रे जरा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे. आदरणीय चंद्रहार दादांच्या प्रचाराचा शुभारंभ शुभ हस्ते झाला. मनापासून धन्यवाद. यानंतर राष्ट्रगीत होईल आणि
ना सत्तेची हाव ना राज्यकारणाचा हेवा, सामान्य जनतेसाठी लढतोय शिव शंभूचा छावा.
परेड सावधान, राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो बोलो भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम.
मनगट कमजोर नाही, आपल्याला लढायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही.
अब की बार अब की बार
चंद्रहार, चंद्रहार.
आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे.
सर्वसामान्यांचा आवाज, चंद्राची शीतलता आणि सूर्याचं तेज.
आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपला.
ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली.
मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख सन्माननीय तानाजी सातपुते साहेबांना विनंती, आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
दमदार चंद्र.
सांगली जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी, माता बहिणी, शिवसैनिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी आले आणि आज कार्यक्रमात उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे सरसे स्वागत आणि आभार मानतो.
यलगार
जय हिंद, जय महाराष्ट्र.
फौलादी बाहूंचा राजा वजाचा हे त्याचाच गाजा वाजा, निधड छातीचा केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडीच्या लढवय्या, हे निधड छातीचा केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडी अर सच्चा लढवय्या, लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा केसरी चंद्रहार दादा.
या ठिकाणी सर्व छायाचित्रकार, प्रिंट मीडिया, पत्रकार बंधू सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार.
धग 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 तालावर
युवकांचा आवाज रे चंद्रहार दादा, वृद्धांचा आधार रे चंद्रहार दादा, भगिनींचा चंद्रहार दादा, महाराष्ट्राचा छावा चंद्रहार दादा.
या ठिकाणी सर्वांचं मनापासून आभार. सर्व शिवसैनिक असतील, महाविकास आघाडीतून आलेले सर्व पदाधिकारी असतील, तसेच छायाचित्रकार, पत्रकार बंधू, माता भगिनी असतील, सर्वांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने युथ फाउंडेशन मार्फत देखील सर्वांचा मनापासून आभार.
धग धग तालावा हा चंद्रहार दादा.
आज या जनसंवाद मेळाव्यासाठी आपण सांगली जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने उपस्थित झालात. वेगवेगळ्या भागातून, गावातून, वाडी वस्तीवरून आपण या मेळाव्यासाठी आवर्जून वेळ काढून आलात.
अडी नडीत होऊन येती आधार हा मायेचा.
लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा, मराठी छावार चंद्रहार दादा, धग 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 तालावार चंद्रहार दादा, मराठी छावार चंद्रहार दादा, धग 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 तालावार चंद्रहार दादा.
पानगुडे साहेब या जिल्ह्याचे शिवसेनेचे
गोवंशा संवर्धनासाठी संकल्प केलाया, गौरविले विना दोन ठार देऊनिया, तालमीला देशात ह्या अव्वल दर्जा दिला, कुस्तीला.
यात्रा जीवा पाड जपतोया.
लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक धक धकता लावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 चंद्रहार दादा. सांगलीचा वाघर 56 इंची छातीचा, हे सांगलीचा वाघर 56 इंची छातीचा,
मनपूर्वक शतशः आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
केली या जय हिंद महारक्तदान यात्रा, हे देशाच्या सैनिकांना खरी लढवय्या लढवय्या चंद्रहार, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा. दमदार चंद्रहार, झुंजार चंद्रहार, हुंकार चंद्रहार, यलगार चंद्रहार, मनगटात अंगार ज्याच्या, फौलादी बाहूंचा राजा, तुफानी डाव ज्याचा, हे त्याचाच हायर गाजा वाजा, निधड छातीचा केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडी अर सच्चा लढवय्या, हे निधडाचा केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडी अर सच्चा लढवय्या, लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार, धक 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 तालावार चंद्रहार दादा.
किरण, किरण, किरण.
अव कुण्या जत्रेत होता फडकुस्त्याचा,
असं होय,
कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा.
अरे वारा पट्ट्या
टांग मारून चितपट केला जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
अरे अरे गबरू,
अगं अगं बघा,
अगं पर आता काय बघा,
हे पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला.
हॅलो, सगळ्यांना एक विनंती आहे, स्टेजवर कोणी नाचायचं नाही, खाली नाचू आपण, डॉल्बी खाली लावून नाचूया, सगळेजण खाली या, स्टेज मोकळा करा पहिला, स्टेज खाली डॉल्बी लावूया या.
Hello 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 hello, सगळ्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे की खाली यायचा, स्टेज एकदम हलका आहे. पहलवान हॅलो, सगळ्यांना विनंती आहे की सगळी या. हा दादा, दादा सगळी जण खाली या.
जरा विनंती आहे, स्टेज वरून खाली यायचं आहे. सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे, संयोजन समितीकडून विनंती आहे, आपण स्टेजवरून खाली या. स्टेज मर्यादित आहे, विनंती आहे आपण खाली डान्स करा चालेल. विनंती आहे खाली यायचा, खाली येऊन आपण डान्स केला तरी चालेल, आपण खाली या. जरा विनंती आहे दादा, आपण खाली या. खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी साऊंड लावला जाईल.
हॅलो पैलवान, पैलवान चंद्रदादांना विनंती आहे की सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना खाली घेऊन आपण जोरात डान्स करायचा आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, सोपा तेन आहे वरती तुटण्याची शक्यता आहे, सगळ्यांना विनंती आहे सगळीजण खाली या.
सर्व इथं शिवसैनिक असतील, कार्यकर्ते असतील, सर्व पहलवान असतील, कृपया तुम्हाला विनंती आहे सर्वांनी खाली यायचं आहे. दादांबरोबर आपण उमेदवारी घोषित झाल्याचा आनंद करण्यासाठी लवकर या दादा, लवकर या. पहलवान सागर सुरवसे खाली या.
सर्वांनी खाली यायचं आहे. महिला आघाडीच्या कार्यकर्त्या अभिनंदन करण्यासाठी व दादांना खाली या. कार्यकर्ते सगळे खाली या. दादा खाली येतात, खाली या लवकर, या लवकर खाली या. पलवान सागर सुरोसे खाली या लवकर.
हॅलो.
महिला वर्ग थांबलेला आहे, पोलीस प्रशासन वर येते. पडदिशी कार्यकर्त्यांनी सगळे खाली या, लवकर या, चला लवकर खाली. महिला पदाधिकारी इथं दादांना थांबलेत, लवकर खाली या, लवकर. बबलू भैया खाली घ्या सगळ्यांना. ए चला खाली चला, ए सागर खाली चला, चला खाली चला सर्वांनी, ए खाली चला, चला खाली सर्व, सगळे चला कार्यकर्ते खाली चला, खाली येतात चला. तानाजी भाऊ सातपुते चला, सर्वांना आपल्या कार्यकर्त्यांना निवेदन करायचं आहे. चला खाली खाली चला सगळ्यांनी, चला खाली या. महिला कार्यकर्ते येतात, चला.